चौक तुपगावमध्ये आता नवीन जुन्या ग्राहक आणि गुंतवणूकदारांना सुवर्ण संधी चालून आली असून तुपगावमध्ये सर्वमंगला रेसिडेन्सीच्या वतीने तेरा मजली टॉवरचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी सर्व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि कुदळ मारून भूमिपूजन करण्यात आले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, बसवेश्वर महाराज आणि गणरायांचे पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदन करण्यात आले. या कार्यक्रमास श्री वीरशैव को-ऑपरेटिव्ह बँकेचे मॅनेजिंग डायरेक्टर प्रकाश पाटील, ओमसाई होम बिल्डरचे डायरेक्टर जगदीश पा गौडर, प्राईम होम प्रॉपर्टीचे फाउंडर जगदीश जाधव हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच इतर मान्यवरांचे शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी शिवव्याख्याते संजय चौरे यांनी सरनौबत नेताजी पालकर यांच्या जीवनावर व्याख्यान करून प्रबोधन केले. त्यानंतर चौक रेल्वे स्टेशनपासून अवघ्या एक मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या या प्रोजेक्टमध्ये आपले फ्लॅट असल्यास तीस मिनिटांवर नवी मुंबई एअरपोर्ट, वीस मिनिटांवर डी मार्ट, काही सेकंदावर चौक भाजी मार्केट आणि अन्य सुविधा मिळणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. नवीन ग्राहकांनी आपल्या पुढील घराचे स्वप्न पूर्ण व्हावे यासाठी त्यांनी आपली नोंद केली, तर ज्यांनी आधीच नोंद केली होती त्यांना तयार झालेल्या घराच्या चाव्या यावेळी सुपूर्द करण्यात आल्या. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले वीरशैव बँकेचे मॅनेजिंग डायरेक्टर प्रकाश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की बिल्डर कसा असावा आणि बँकेने त्याच्या पाठीशी का असावे, तर ते त्यांच्या आजच्या कार्यक्रमाच्या आयोजनातून दिसून येत होते असे सांगितले. तर ग्राहकांनी या ठिकाणी आपल्या घरासाठी गुंतवणूक केल्यास त्यांना नक्की उज्ज्वल भविष्य लाभेल असे सांगत शुभेच्छा व्यक्त केल्या. तसेच सदनिका धारकांना त्यांच्या फ्लॅटच्या चाव्या देण्यात आल्या. तर सर्वमंगला रेसिडेन्सीच्या तेरा माळ्यांच्या टॉवरच्या फ्लॅटची प्रथम वीस बुकिंगची नोंद करणाऱ्यांना बंपर ऑफरसुद्धा देण्यात आली असून आणखी ऑफरसुद्धा यावेळी देण्यात आल्या आहेत. यावेळी चॅनल पार्टनर आणि सहकाऱ्यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सम्राट मराठी लाईव्हसाठी राहुल जाधवसह ब्युरो रिपोर्ट, रसायन.